पिंपळनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार तीस भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल, जनसमर्थनाची अभूतपूर्व लाट. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आज शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्षपदासह सर्व प्रभागातील उमेदवारी अर्ज दाखल केलेत. नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सौ योगिता जितेश चौरे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केला. त्याचबरोबर भाजपाच्या सर्व नगरसेवक इच्छुकांनीही आपले अर्ज दाखल करून औपचारिक प्रक्रिया पूर्ण केली. अर्ज दाखल कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. शहरात ढोल ताशांचे निनाद, आदिवासी नृत्य, टिपरी, भगवे झेंडे आणि उत्साहाचा महापूर पाहायला मिळाला. भाजप कार्यकर्त्यांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती ही पक्षाच्या संघटन शक्तीचे दर्शन घडवणारी होती. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर माजी केंद्रीय राज्यमंत्री व माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार धुळे ग्रामीण भाजप निवडणूक निरीक्षक कुणाल पाटील, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, हर्षवर्धन दहिते कृषी संवर्धन सभापती, भाजपा पिंपळनेर शहर व तालुका पदाधिकारी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, आदिवासी समाज बांधव, कार्यकर्ते व प्रदेशातून आलेले मान्यवर. यावेळी भाजप नेतृत्वाने विश्वास व्यक्त केला की पिंपळनेर नगर परिषदेवर कमळ फुलवणारा हा निर्णायक टप्पा आहे आणि आगामी निवडणुकीत जनता विकास, पारदर्शकता आणि प्रामाणिक नेतृत्वाला मतदान करूनच विजयाचा मार्ग प्रशस्त करेल.
आज अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पिंपळनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा आणि वीसही नगरसेवकांच्या उमेदवारीचा अर्ज आम्ही या ठिकाणी दाखल करतो आहोत. अतिप्रचंड अशी ही रॅली आज संपूर्ण पिंपळनेर शहरामध्ये निघाली आणि उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पिंपळनेरच्या नागरिकांनी या रॅलीला दिलेला आहे आणि लोकांनी त्यांच्या या प्रतिसादामध्ये दाखवून दिलंय की पिंपळनेर नगर परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं वातावरण या संपूर्ण पिंपळनेरमध्ये निर्माण झालंय. आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना खात्री आहे की दोन तारखेला ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी मतपेटीमध्ये कमळाच्या चिन्हावरती एवढं मतं पडतील की सर्वात जास्त मतांनी आमच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक हे निवडून आलेले आपल्याला सर्वांना दिसतील. या रॅलीला सम-, समाविष्ट झालेल्या सर्व नागरिकांना आम्ही खूप खूप मनापासून धन्यवाद देतो.